Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या देशामधली लोकशाही धोक्यात आहे, देशाचं संविधान देखील धोक्यात आहे. धर्मांध व्यवस्था या देशामध्ये निर्माण होत आहे आणि हे अत्यंत देशासाठी घातक आहे. याच पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीस लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत जोडो अभियान आणि निर्भय बनो जन आंदोलनाच्या वतीनं उद्या आठ फेब्रुवारी रोजी लातूर शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकामध्ये विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेला उपस्थित राहण्यासाठी लातूर येथील पुरोगामी, परिवर्तनवादी, धर्मनिरपेक्ष विचारवंत कार्यकर्त्यांनी आवाहन केलेले आहे. त्या संदर्भातली एक बातमी आपण पाहूयात. गुरुवारी आठ फेब्रुवारीला लातूरच्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकात विश्वंभर चौधरी, असीम सरोदे यांची जाहीर सभा. देशाची लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे. देशाची शासनव्यवस्था धर्माधिष्ठित नसली पाहिजे, ती धर्मनिरपेक्ष पद्धतीचीच असली पाहिजे. यासाठी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचे प्रबोधन व्हावे या हेतूने गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता लातूर शहरातील गंजगोलाईजवळील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथे भारत जोडो अभियान व निर्भय बनो जनआंदोलनाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांची जाहीर सभा भारत जोडो निर्भय बनो आंदोलनाच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. या जाहीर सभेला लाखोंच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकाच्या वतीने प्राचार्य सोमनाथ रोडे, प्राध्यापक सुधीर अनवले, माधव बावगे, शिवाजीराव शिंदे, उदय गवारे आदींनी संयुक्तपणे आज सहा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान लातूर येथील हॉटेल अंजनी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केले आहे. भाजप व आर एस एसला वाटते देशाचा कारभार हिंदू धर्म पद्धतीने चालला पाहिजे, पण आम्हाला वाटते संविधान धर्मनिरपेक्ष पद्धतीने चालावा. शासन व्यवस्था धर्मावर नसली पाहिजे. आपण वेळीच जागे झालो नाही तर येत्या काळामध्ये देशाचे भयानक चित्र असेल. दोनशे पाच लाख कोटी कर्ज देशावर आहे. देशाची अर्थव्यवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. सरकार विरोधात बोलणाऱ्यांना देशद्रोही ठरवलं जात आहे. धर्माचे इंजेक्शन दिलं जात आहे. त्यामुळं लोकशाहीवादी धर्मनिरपेक्ष शक्ती मजबूत झाल्या पाहिजे, यासाठी या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भटक्या विमुक्तांचे नेते प्राध्यापक सुधीर अनवले यांनी यावेळी दिली.
याशिवाय देशात धर्मांध वातावरण जाणीवपूर्वक तयार केलं जात आहे. एका विशेष धर्माचं स्तोम माजवून बुवाबाबांच्या आडून दोन हजार चोवीसमध्ये निवडून येण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही राजकीय नसलो तरी आमची राजकीय भूमिका मात्र आहे. त्यासाठी समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे. यासाठी या सभेला लोकांनी मोठ्या संख्येनं आलं पाहिजे, असं मत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांनी यावेळी व्यक्त केलं. या पत्रकार परिषदेला शिवाजीराव शिंदे, प्राध्यापक अर्जुन जाधव, रा राजकुमार होळीकर, नरसिंग घोडके, गणपत पाटील, प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे, राहुल लोंढे, साहेब अली सौदागर, रावणराजे आत्राम आदींसह इतर धर्मनिरपेक्ष पुरोगामी परिवर्तनवादी मान्यवरांची उपस्थिती होती.
लोकशाहीच्या जनजागरणासाठी सध्याची लोकशाही धोक्यात आलेली आहे असं एक वातावरण या देशामध्ये निर्माण झालेलं आहे आणि म्हणून या देशातील लोकशाही साबूत राहिली पाहिजे, सुरक्षित राहिली पाहिजे. याच्यासाठी लोकांचं प्रबोधन व्हावं, चळवळीचे कार्यकर्ते एकत्रित यावे, याच्यासाठी आठ फेब्रुवारी रोजी गुरुवारी सायंकाळी पाच वाजता गोलाईच्या पूर्व भागात अण्णाभाऊ साठेच्या चौकामध्ये आपण जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेला ॲडव्होकेट असीम सरोदे आणि निर्भय बनो आंदोलनाचे विश्वंभर चौधरी हे येणार आहेत आणि त्यामुळं माझी सर्व लातूरातील संवेदनशील नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना अशी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या सभेला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं आणि ही सभा यशस्वी करावी. आम्ही सर्व कार्यकर्ते तर या कामाला लागलोच आहोत, पण आम्ही कमी पडतोय. आपण सगळ्यांनी उपस्थिती देऊन आपण ही सभा यशस्वी करावी ही नम्र विनंती.